नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. पीक विमा योजनेचा नियम सांगतो की शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पोटी किमान 1000 रुपये भरपाई द्यावी. पण आता सध्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप 2024 मध्ये नुकसान भरपाई जमा होते आणि या नुकसान भरपाईमध्ये अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात 100 ते 200 रुपयांपासून रक्कम जमा झाली आहे. मग किमान 1000 रुपये भरपाई देण्याचा नियम असताना शेतकऱ्यांच्या खात्यात एवढी कमी भरपाई का जमा होते आहे असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांना पडला आहे. मग नेमका पीक विमा योजनेचा नियम काय सांगतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीक विम्याची नुकसान भरपाई कशी ठरते हेच आता आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि सुरुवात करूयात किमान 1000 रुपये नुकसान भरपाईपासून. आता पीक विमा योजनेमध्ये नियम आहे की नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना किमान 1000 रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. त्यामुळं सध्या खात्यामध्ये जमा होणाऱ्या रकमेवरून चर्चा सुरू झाली आहे की शेतकऱ्यांना 1000 रुपये मिळत नाही आहेत, त्यामुळं शासनाचा नियम धाब्यावर मारला जातोय. मग नेमका पीक विमा योजनेचा नियम काय? तर पीक विमा योजनेचा नियम सांगतो की एखाद्या शेतकऱ्यांना जेवढे पीक विम्याचे अर्ज भरले त्या सर्व अर्जातून जी नुकसान भरपाई खात्यामध्ये जमा झाली ती जर 1000 रुपयापेक्षा कमी असेल तर उरलेली रक्कम हे राज्य सरकार देणार. समजा एखाद्या शेतकऱ्यांना 4 पीक विमा अर्ज भरलेले आहेत, पिकांचं नुकसान झालं आणि या सगळ्या चारही अर्जातून शेतकऱ्याला जर समजा 700 रुपये पीक विमा भरपाई मिळाली तर उरलेले 300 रुपये राज्य सरकार देणार. म्हणजेच काय, तर किमान 1000 रुपये शेतकऱ्याला मिळण्यासाठी हंगामातील पूर्ण भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईपर्यंत वाट पाहावी लागेल. म्हणजे एकतर वेगवेगळ्या ट्रिगरमधून मिळणारी भरपाई आणि शेतकऱ्यांना भरलेले एकूण विमा अर्ज या सगळ्यातून जर मिळणारी भरपाई 1000 रुपयांपेक्षा कमी असेल तरच सरकार शेतकऱ्यांना उरलेले पैसे देणार. म्हणजेच एकत्रित हंगामातील पूर्ण पीक विमा अर्जातून झालेल्या नुकसानीपोटी 1000 रुपये किमान भरपाई देण्याचा नियम आहे. प्रत्येक नुकसान भरपाईला 1000 रुपयांचा नियम लागू होत नाही. म्हणजे सध्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि स्थानिक नैसर्गिक आपत्ती या दोन ट्रिगरमधून नुकसान भरपाई जमा होते. म्हणजे प्रत्येक ट्रिगरमधून किंवा विमा संरक्षित बाबीमधून किमान 1000 रुपये नुकसान भरपाई देण्याचा नियम नाही, तर संपूर्ण हंगामातील वेगवेगळ्या ट्रिगरमधून आणि संपूर्ण विमा अर्जातून मिळणारी भरपाई किमान 1000 रुपये असेल असा हा नियम आहे. म्हणजेच काय, तर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सध्या जरी समजा किमान 100-200 रुपये जमा होत असतील तर संपूर्ण हंगामात जेव्हा ही रक्कम 1000 रुपयांपेक्षा कमी असेल तर राज्य सरकार उरलेले पैसे शेतकऱ्यांना देणार आणि पूर्ण नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना किमान 1000 रुपये नुकसान भरपाई मिळेल याची शाश्वती सरकार देणार आहे. आणि हंगामाच्या शेवटी जेव्हा हे सगळं प्रकरण निस्तरलं जातं, म्हणजे एकूण पीक विमा भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होते, तेव्हा जर शेतकऱ्याच्या खात्यात किंवा 1000 रुपयापेक्षा कमी भरपाई असेल तर सरकार अनुदान जमा करतं आणि त्या शेतकऱ्याला, त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्याला किमान 1000 रुपये खात्यामध्ये जमा केले जातात.
आता याच्यामध्ये वेगवेगळे कांगोरे आहेत, वेगवेगळे घटक आहेत की ज्यामधून विमा भरपाई निश्चित होत असते. आता विमा भरपाई कशी निश्चित होते हे देखील आपल्याला समजून घ्यावं लागेल. आता आपण काय करतो, आपल्या पिकाचं नुकसान झालं, आपण नुकसानीचा क्लेम करताना किंवा नुकसानीचा दावा करताना अर्ज भरतो, त्याच्यामध्ये आपण टाकतो की आमच्या इतक्या इतक्या क्षेत्राचं इतकं इतकं नुकसान झालं, म्हणजेच टक्केवारीसुद्धा सांगत असतो. परंतु पीक विम्याचे पंचनामे झाल्यानंतर ॲक्च्युअल नुकसान किती टाकलं जातं, म्हणजे क्षेत्र किती आणि नुकसानीची टक्केवारी किती, हे देखील तेवढंच महत्त्वाचं असतं. आता जेव्हा आपण पीक विम्याचा क्लेम करतो, म्हणजे नुकसानीच्या पूर्वसूचना देतो, तेव्हा आपण अंदाजित एक क्षेत्र एक गृहीत धरत असतो किंवा पंचनामा झाल्यानंतर आपण असं गृहीत धरतो की आमच्या एका हेक्टरचं नुकसान झालं. परंतु एक हेक्टर जर नुकसान झालं तर पीक विमा भरपाई देताना त्या एक हेक्टरमध्ये टक्केवारी किती आहे, म्हणजे नुकसानीची टक्केवारी किती आहे, यावरून देखील भरपाई निश्चित होत असते. आता समजा एखाद्या शेतकऱ्याचं एक हेक्टरचं नुकसान झालं आणि जर टक्केवारी म्हणजे नुकसानीची टक्केवारी 10% असेल तर मात्र भरपाई कमी मिळू शकते. पण समजा एखाद्या शेतकऱ्याचं अर्धा हेक्टरचं नुकसान झालं परंतु नुकसानीची टक्केवारी 30 किंवा 40% आहे तर त्या शेतकऱ्याला मिळणारी भरपाई जास्त असू शकते. म्हणजेच एकतर नुकसानग्रस्त क्षेत्र आणि दुसरं म्हणजे नुकसानीची टक्केवारी, हे दोन महत्त्वाचे घटक आहेत. आता त्यानंतर येतो ते म्हणजे विमा संरक्षित रक्कम. आता विमा संरक्षित रक्कम हे आपल्याला माहिती आहे की नेमकं आपलं विमा संरक्षित क्षेत्र किती आहे त्यावरून ठरत असतं. आता विमा संरक्षित क्षेत्र जर समजा 1 हेक्टर असेल आणि जर आपलं पीक समजा सोयाबीन असेल तर आपल्याला माहिती आहे की वेगवेगळ्या जिल्ह्याने आपल्याला 45,000 पासून 48,000 रुपयांचं विमा संरक्षित रक्कम मिळत असतं. पण जर समजा आपलं विमा संरक्षित क्षेत्र हे जर काही गुंठ्यांमध्ये असेल तर मात्र विमा संरक्षित रक्कम ही कमी असते. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल की खरीप हंगाम 2023 आणि खरीप हंगाम 2024 या दोन्ही हंगामांमध्ये जवळपास 1 लाख ते 1.25 लाख विमा अर्ज असं होते की त्यांची विमा संरक्षित रक्कम ही 1,000 रुपयांपेक्षा कमी होती. या अर्जांची संख्या खरीप 2023मध्ये तब्बल 1,26,000 होती. म्हणजे 1,26,000 अर्ज असे होते की त्यांची एकत्रित म्हणजे संपूर्ण विमा संरक्षित रक्कम ही 1,000 रुपयांपेक्षा कमी होती. चालू खरीप हंगाम म्हणजे खरीप हंगाम 2024 मध्ये असे विमा अर्ज होते 1,06,000. म्हणजेच या सगळ्या विमा अर्जांना म्हणजे 1,06,000 विमा अर्जांना 100% जरी विमा संरक्षित रक्कम दिली तरी देखील त्यांना मिळणारी भरपाई ही 1,000 रुपयांपेक्षा कमीच असणार आहे. आणि त्यानंतर राज्य सरकार 1,000 रुपये आणि त्यांना मिळणारी भरपाई यांच्यामधली तफावत म्हणजेच मदत त्यांच्या खात्यामध्ये जमा करेल, तेव्हा या शेतकऱ्यांना किमान 1,000 रुपये भरपाई खात्यात येईल. आता हे अर्ज नेमके किती आहे? आता आपण जर खरीप हंगाम 2024 मधील विमा संरक्षित रक्कम कमीत कमी विमा संरक्षित रकमेचा जर आपण आढावा घेतला तर आपल्या लक्षात येईल. आता खरीप हंगाम 2024 मध्ये 100 रुपयांपर्यंत एकूण विमा संरक्षित रक्कम असलेले अर्ज होते 4,919. म्हणजेच हे अर्ज दाखल करणाऱ्या शेतकऱ्यांच्या क्षेत्राचं 100% जर नुकसान झालं तर या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त 100 रुपये भरपाई मिळणार आहे, कारण विमा संरक्षित रक्कम 100 रुपयेच आहे. कारण कदाचित हे क्षेत्र 1 गुंठा किंवा त्यापेक्षा कमी देखील असू शकतं. त्यानंतर 101 रुपये ते 500 रुपये विमा संरक्षित रक्कम असलेले अर्ज होते 33,823. म्हणजेच या अर्ज सादर करणाऱ्या शेतकऱ्यांचं 100% जरी नुकसान झालं तरी त्या शेतकऱ्यांना 101 ते 500 रुपयांच्या दरम्यान भरपाई मिळणार आहे. तसंच 501 ते 1000 रुपयांच्या दरम्यान विमा संरक्षित असलेले अर्ज होते तब्बल 67,592 असे एकत्रित खरीप 2024 मध्ये 1000 रुपयापेक्षा विमा संरक्षित रक्कम असलेले अर्ज होते 1,06,335. थोडक्यात काय, या आकड्यावरून आपल्याला असं दिसून येतं की राज्यातल्या किमान 1,06,000 शेतकऱ्यांना मिळणारी भरपाईची रक्कम ही 100% 1000 रुपयांपेक्षा कमीच असणार आहे. कारण विमा संरक्षित क्षेत्र आणि विमा संरक्षित रक्कम ही मुळातच 1000 रुपयांपेक्षा कमी आहे. त्यामुळं पीक विमा योजनेतला जो नियम सांगतो त्या नियमाप्रमाणे या शेतकऱ्यांना हंगामाच्या शेवटी म्हणजे एकत्रित सगळी रक्कम जमा झाल्यानंतर हंगामाच्या शेवटी 1000 रुपयांनी त्यांना मिळालेली प्रत्यक्ष रक्कम यांच्यामधली तफावत राज्य सरकार देत असतं. त्यामुळं सध्या तरी असं आपल्या कानावर येत असलं की पीक विमा योजनेतून शेतकऱ्यांना 1000 रुपयांपेक्षा कमी भरपाई जमा झाली आहे, तरी देखील पुढच्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा केलं जाईल असं कृषी विभागानं कळवलंय. आता आपल्या सगळ्यांच्या लक्षात हा मुद्दा आलाच असेल की एकतर 1000 रुपये देण्याचा नियम काय सांगतो, तेथे प्रत्येक अर्जासाठी किंवा प्रत्येक ट्रिगरसाठी किमान 1000 रुपये भरपाई मिळणार नाहीये, तर संपूर्ण हंगामात एखाद्या शेतकऱ्यांना सादर केलेले संपूर्ण विमा अर्ज आणि संपूर्ण ट्रिगर यांच्यामधून जर मिळणारी भरपाई 1000 पेक्षा कमी असेल तरच शेतकऱ्याला राज्य सरकार अनुदान देणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नुकसान भरपाई नेमकी कशावर अवलंबून असते, विमा संरक्षित क्षेत्र आणि विमा संरक्षित रक्कम का महत्त्वाची असते आणि त्याच्यावरून नुकसान भरपाई कशी मिळते, हे सगळे मुद्दे आपण समजून घेतले. आता याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.